हो गाईज, आज आपण आलोय गोरसाईला ना. आपला या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे ना. चला, आज आपण जाऊ मामा यांच्या घरी, फुल एन्जॉयमेंट करू. चला, तुम्हाला दाखवू, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू. घरी आलोय बघा, ही गँग खेळते मामा यांच्या पोरी. काय ग, तुझं नाव काय?
गौरवी.
गौरवी का गौरी?
गौरवी.
गौरवी. कोणी नाव ठेवलं असा? इथं एरीज आहे माकड नुसती. या बघा. चला, डायलॉग मारा ना माझ्यासाठी. काय तुम्ही बोलाल जरा युट्यूबला?
मी काय बोलू, म्हणून काय बोलू मी?
काय तुम्ही खेळाच्याच कामाचे आहेत.
आमच्या कनिश दादाला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि मंदिराची घंटी असते, ती घंटी पण वाजवा.
आईज माझा पहिला फॅन भेटलाय बघा यो. Thank you, अभिनंदन बोलल्याबद्दल. खेळता येतं का तुला? खेळता येतं का? हा? खेळता येतं? माझ्याबरोबर खेळता का तू?
ठीक आहे, चलो.
चला, बघा मी कसा खेळतो, तुम्ही बघा ना. कमेंटमध्ये नक्की टाका का कसा खेळतो तेव्हा. तुम्हाला आवडला सांगा जरा. छोटीच्या पोरींच्या बरोबर खेळायला लागल्या. चला, ए एरी पोर, बाजूला हो. चल ग. आईच्या गावात. आउट केला ना
आता घेतोच मग.
भाई. काहीच बघा, मला खेळायला पण नाही जमत. छोट्या छोट्या पोरी आउट करायला लागल्या त्या. बघा काय या, काय तिकडं. करता रे त्यांच्या पाठी?
नाही, नाही.
तुझं नाव काय ग?
चिऊ.
चिऊ.
हा.
पूर्ण नाव सांग ना.
इथं जायला लागेल बस.
आई शपथ. मग कुठं चालली आता?
चालले.
झोपाला जा मग, जा जा. हे झाला का गेलून तुमचा?
हो.
मजा आली का?
हो.
मी भारी गेलतो का तुमच्यात?
हो.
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 अगं, दोनदा तर आउट झालो मी.
नाही, जिंकला.
हा का? मग काय, माझ्या ब्लॉग बद्दल काय दोन शब्द बोलाय का तुम्ही?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक
करा, शेअर करा, सबस्क्राईब.
करा.
वाह दीदी, वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी, वाह दीदी.
मतलब what is this?
दीदी, दीदी.
आता जेवणाची वेळ झालेली आहे, घरची वाट बघत असतील. मामांच्या घरी जाऊ. यो मम्मीचे मामाचा घर होता, तिथं आलतो थोडा एन्जॉयमेंट करायला. थोडासा ब्लॉग बनवला आम्ही छोटा तिथं. चला आता यांना टाटा बाय बाय करून आपण गाडी घेऊन घरी जाऊ. तर पोरांनो, आता घरी चाललो. कसं बोला ना तुम्ही, काय आमच्या कसं वाटलं तुम्हाला? मी थोडा आलो, एन्जॉयमेंट केली तर.
मस्त मस्त.
डबल येऊ का? तुमची काय इच्छा आहे?
या या.
हा मग आता जातो.
निघ, निघ, पटकन निघ, पटकन निघ, पटकन निघ, निघ, पटकन निघ, निघ, घेतला, निघ, पटकन निघ.
अरे जातो, अरे थांबा, अरे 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 थांबा, गाडी इथं माझी. अरे थांबा थांबा, पोरा हाकलायला लागल्या. गाडी चला पटापट पळू आपण इथल्या. लय भडकल्या नाही. अरे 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 अरे. आई आता आपण आलो घरी, तिथल्या आपल्याला हाकलला इथं. आता बघू मामाच्या पोरांशी जरा मस्ती करू, काय करता बघू ते मामाचे पोरा. चला भेटली नाही मामाची पोरा कुठं काय माहीत. हो बाबा, यो मामाचा पोऱ्या मला घाबरवले. येरा जायो जरा मामाचा पोऱ्या. ह्यो मामा आमचा नाही तर कीर्तन बघतो मामाचा पोऱ्या, एवढा हुशार आहे बघा कीर्तन. चला गाईज, इथंच आपला ब्लॉग खपव. लहान पोरांच्या बरोबर जाम मस्ती केली. हो बघा आता मारतोय. चला तुमचा असाच सपोर्ट राहून द्या. आणि भुवन आपले जरा युट्यूब चॅनलचं काय वाढवून दे, काय बोलशील काय नाही आपले? बोल ना
हो ना, सबस्क्राईब पण करत नाही. लाईक, सबस्क्राईब, शेअर, घंटीचा बटन टंग टंग.
चला आपला ब्लॉग इथंच आपल्या. जय आगरीकोली, जय एकविरा. आई एकविरा माते की
जय.